प्रसाद परब यांना सीआयएसएफच्या जवानांकडून मारहाणीचा प्रसाद. वाहन चालकाला जाब विचारल्याने सीआयएसएफच्या दहा ते पंधरा जवानांनी शिवसेना शिंदे गटाच्या शहर प्रमुखासह दोघांना मारहाण केली. या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल करण्यात आलाय. खारघर सेक्टर वीस मध्ये राहणारे डॉक्टर श्रीनाथ परब, मित्र जयेश आणि भाऊ प्रसाद यांच्यासह रात्री दहाच्या सुमारास कारने घरी परत येत होते. खारघरमधील प्रणाम हॉटेलसमोर सीआयएसएफच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या बसवरील चालकाने डाव्या बाजूला अचानक गाडी वळवली. या प्रकाराचा डॉक्टर श्रीनाथ यांनी काही अंतर पुढे गेल्यावर जाब विचारला, पण त्याचा राग आल्याने गणवेशात असलेल्या दहा ते पंधरा जवानांनी वाहनातून खाली उतरत तिघांना बेदम मारहाण केली. यावेळी गाडीत अकरा महिन्याच्या बाळासह त्याची आई देखील होती. सीआयएसएफच्या दहा ते पंधरा जवानांनी मारहाण करतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. यावेळी मारहाण करणाऱ्या जवानांना वाटसरूंनी गाडीत लहान मुलगा आणि महिला असल्याची माहिती दिली, मात्र त्याकडेही या जवानांनी दुर्लक्ष केलं. मारहाण करणारे सर्वजण दारूच्या नशेत होते, अशी माहिती शिवसेना खारघर शहर प्रमुख प्रसाद परब यांनी दिली. Bureau report, Kokansandhya news, Panvel.